नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, चांदेकरांच्या घरी सर्वांचीच आता नाश्त्याची लगबग चालू असते. सर्वजण ब्रेकफास्टसाठी येत असतात. तर आता कलाही ज्यावेळी गॅसवर कढई ठेवते त्यावेळी रजनी काकू कलाला म्हणतात, कला अगं हे काय करतेयस? अगं नाश्ता रेडी आहे, सर्वांसाठी पोहे बनवलेच आहेत. तर कला म्हणते, नाही रजनी काकू, आज आमच्या काउन्सिलरने आम्हाला एक टास्क दिला आहे. रजनी काकू म्हणतात, टास्क आणि कशाबद्दल आणि कसला? तर कला म्हणते, रजनी काकू आज त्यांनी आम्हाला असा टास्क दिला आहे की आज एकमेकांच्या आवडीचाच नाश्ता बनवायचा आणि तोच एकत्र बसून खायचा आहे. आता रजनी काकू हसू लागतात आणि कलाला म्हणतात, वा, तुमचा काउन्सिलर ना तुम्हाला काय काय टास्क देईल हे सांगताही येत नाही खरंच, पण आजचा टास्क मात्र खूपच छान आहे. बनव नवऱ्याच्या आवडीचा ब्रेकफास्ट असं म्हणत आता रजनी काकू हसू लागतात. तर आता कलाही अद्वैतच्या आवडीचा गोडाचा शिरा बनवत असते. कला मनाशीच म्हणते, कितीही काही झालं तरी चांदेकर त्याच्या आवडीचाच नाश्ता करणार आणि म्हणूनच कलाही साजूक तुपातील अगदी गोडाचा शिरा बनवत असते. आणि त्याचवेळी आबा त्या ठिकाणी येतात. आता शिऱ्याचा वास येताच आबा म्हणू लागतात, कला काय गं किती घमघमाट सुटलाय, खूपच छान. तर त्यानंतर आता आबा कलाला विचारतात, कला अगं तू जो शोध घेणार होतीस तो शोध पूर्ण झालाय का? कला म्हणते, नाही आजोबा, अजूनपर्यंत शोध पूर्ण झाला नाही, परंतु काहीही झालं तरी हा शोध मी पूर्ण करणारच. तर आबा म्हणतात, बरं ठीक आहे असं म्हणत आता आबा नाश्त्यासाठी जातात. आता इकडे कलाने खूप छान असा अद्वैतसाठी गोडाचा शिरा बनवलेला असतो. आता आबा नाश्त्याला बसतात. रजनी काकूंना म्हणतात, रजनी अगं चहा घेऊन ये. तर तेवढ्यातच कलाही आता शिऱ्याचा बाऊल घेऊन येते. आता कला पाहते तर ब्रेकफास्टसाठी कोणीही नसतं. कला म्हणते, हे काय, राहुल, रोहिणी आत्या कोणीच नाही आहेत आणि श्रीकांत काकाही नाही आहेत नाश्त्याला. तर आता नैना म्हणू लागते, माझा नवरा सकाळी कामासाठी बाहेर गेला आहे आणि म्हणून तो ब्रेकफास्टसाठी येऊ शकत नाही. कला म्हणते, एवढ्या सकाळी? नैना म्हणते की हो, खूप महत्त्वाचं काम होतं आणि म्हणूनच गेलं आहे. आता कला विचार करत म्हणते, राहुल एवढ्या महत्त्वाचं कोणतं काम आहे की त्यासाठी ब्रेकफास्ट न करताच निघून गेला आहे? कला विचार करत असते. आता त्याचवेळी अद्वैत ब्रेकफास्ट करण्यासाठी येतो. आता कला ही तिने बनवलेला गोडाचा शिरा अद्वैतला देते. अद्वैत म्हणतो, खरे पण? तर कला म्हणते, माझ्या चिठ्ठीमध्ये गोडाचा शिराच होता आणि म्हणूनच आज तुझ्यासाठी मी गोडाचा शिरा बनवला आहे. आता अद्वैत शिरा खायला घेतो. अद्वैतला शिरा प्रचंड आवडलेला असतो, तो तसं कौतुकही करतो. तर त्यानंतर कलाही अद्वैतकडे पाहत असते. तर आता रजनी काकू म्हणू लागतात, तुम्ही दोघंही एकत्रच नाश्ता करून घ्या. कला अगं तू सुद्धा कर.
आता कला ही अद्वैतच्या बाजूला नाश्ता करण्यासाठी बसते. तर आबा अद्वैतला म्हणतात, अद्वैत, अरे आज तर तिने तुझ्या आवडीचा गोडाचा शिरा बनवला आहे, परंतु तुम्ही दोघांनी एकमेकांच्या आवडी जपणं खूप महत्त्वाचं आहे. अरे तिला जर तुझी आवड माहीत असेल तर तुलासुद्धा तिची आवड माहीत असायला हवी. बायकोचं मन जपायचं असेल तर तिच्या आवडीनिवडीसुद्धा जपाव्या लागतात. मग आज तू तिच्या आवडीचा नाश्ता मागवायला हवा होतास, खरं तर करायला हवा होतास. आणि त्याचवेळी रजनी काकू दरवाजाची बेल वाजते म्हणून बाहेर जातात आणि ते मिसळीचं पार्सल घेऊन येतात. रजनी काकू म्हणतात, आहे ना? तर आता अद्वैत म्हणतो, मिसळपाव? कला म्हणते, मिसळपाव? तर अद्वैत म्हणतो की हो, तुला मिसळपाव आवडतो ना, आणि म्हणूनच तुझ्यासाठी ऑर्डर केला आहे, घे खाऊन. आता कलाही घाईघाईने मिसळ खायला घेते, कारण कलाला मिसळ प्रचंड आवडत असते. आता कलाही खूप आनंदानेच आणि आवडीने मिसळ खाते. तर आबा विचारतात, काय मग कला, तुझ्या नवऱ्याने केलेला तुझ्यासाठी हा नाश्ता आवडला आहे ना? तर कला, आणि या मिसळीवरून मला माझ्या बाबांच्या स्टॉलवरच्या मिसळीची आठवण झाली. तर आता अद्वैतच्या लक्षात येतं की खरेंच्या स्टॉलवरची मिसळ ही खरेची खूप प्रिय मिसळ आहे. अद्वैत म्हणतो, अरे रे, राहूनच गेलं, खरं तर ही मिसळ खरेंच्या स्टॉलवरूनच मागवायला होती, परंतु काहीच हरकत नाही, मी आता तर तिच्यासाठी घेऊन येऊच शकतो. आणि म्हणूनच अद्वैत पटापट नाश्ता करत असतो. आता हे सर्व दृश्य सरोज मॅडम पाहत असतात. रजनी काकू म्हणतात, अद्वैत अरे किती घाईने खातोयस? अद्वैत म्हणतो की हो, मला एक महत्त्वाचं काम आठवलंय आणि त्यासाठी मला जायला हवं. असं म्हणत अद्वैत घाईघाईने निघून जातो. कला विचार करते, परंतु अद्वैत आपल्यासाठी एवढं सगळं करत आहे हे पाहून कला मनाशीच म्हणते, चांदेकर खरंच खूप छान आहे, आज त्याने माझ्या आवडीनिवडी जपल्या आहेत, त्याने माझ्या आवडीचा ब्रेकफास्ट केला आहे. असं म्हणत कला ही मनातच अद्वैतबद्दलचं प्रेम व्यक्त करते. आणि त्यानंतर तिच्या मनात विषय येतो तो म्हणजे राहुलचा. राहुल एवढ्या सकाळी कुठे गेला असावा? तर दुसरीकडे आता राहुल चांदेकर ज्वेलर्समध्ये गेलेला असतो. आता चांदेकर ज्वेलर्समध्ये जातो त्यावेळी तिथे पूजा हजर नसते आणि म्हणूनच राहुल पूजाला फोन करतो. आता मात्र पूजा घाबरतच राहुलचा फोन उचलते आणि विचारते, बोला ना राहुल सर, काय झालंय? राहुल म्हणतो, पूजा मी किती वेळा तुला फोन ट्राय केलाय, तू माझा फोन का उचलत नाही आहेस आणि काय काय चाललंय तुझं नक्की? तर पूजा म्हणते, सर. तर आता राहुल म्हणतो, मला काहीही सांगू नकोस, तू आतापर्यंत ऑफिसला का पोचली नाही आहेस? मी तुला म्हणालो होतो ना की सकाळी लवकर ऑफिसला यायचं. पूजा म्हणते, हो सर, सॉरी, आणि मी तुमचा फोन उचलला नाही त्यासाठीही सॉरी, पण सर अचानकच आईची तब्येत बिघडली, मी ऑफिसला निघालेच होते. राहुल म्हणतो, मला कारणं चालणार नाही, तुमच्यासारखी सर्वसामान्य माणसं अशीच असतात, तुम्हाला बोट दिलं की तुम्ही हात धरायला येता, परंतु ही गोष्ट चालणार नाही. आज सांगशील की तुझ्या आईला बरं नाही आहे, उद्या सांगशील तुझी आई वर गेली आहे. तर पूजा म्हणते, नाही सर, मी हे खोटं नाही सांगत, मी जेव्हा निघाले त्यावेळी आईचा बीपी वाढला होता आणि म्हणूनच मला येता आलं नाही, सॉरी सर, मी खरंच माफी मागते तुमची. राहुल म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु उद्या सकाळी लवकर ऑफिसला यायचं.
जर तू ऑफिसला वेळेत आली नाहीस तर तिथे येऊन राहुल फडतरे काय आहे हे आणि तुला दाखवूनच देईल, मग समजेल हा राहुल फडतरे काय चीज आहे. आता मात्र पूजा घाबरून गेलेली असते. पूजा म्हणते, नाही नाही सर, त्याची काहीच गरज नाही, मी उद्या ऑफिसला येणारच आहे. राहुल म्हणतो, मग वेळेत यायचं आणि माझं काम पूर्ण करायचं आणि हो, मला धोका देण्याचा प्रयत्न करू नकोस, तू अजूनही मला ओळखलं नाहीस. पूजा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. पूजा म्हणते, नाही सर, असं म्हणत पूजा फोन ठेवते. पूजा मनाशीच म्हणते, काही करून मला या माणसाला उद्या भेटावंच लागेल. हा माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि काहीही करू शकतो. आणि खरं तर प्रश्न आहे माझ्या फॅमिलीचा, कारण माझ्यावर माझं घर अवलंबून आहे आणि म्हणूनच या माणसाने काही सांगितलं तरी मला ऐकावंच लागेल. मला खरंच या माणसाचं खूप टेन्शन आलं आहे. पूजा पूर्णपणे घाबरून गेलेली असते. पूजा मनाशीच विचार करत म्हणते, देवा या सगळ्यातून मला बाहेर काढ, कारण हे खोटेपणा करणं हे पूजाला अजिबातच आवडत नसते. परंतु राहुलच्या या कारस्थानांमुळे पूजा या सगळ्यामध्ये बळी पडत असते. तर दुसरीकडे राहुल म्हणू लागतो, ही पूजा पण ना आज ऑफिसला येऊ शकली नाही, मी तर इथे सकाळीच आलो आहे, परंतु जर पूजा येणार नसेल तर मी तरी इथे थांबून काय करू? मी जर इथे थांबलो तर उगाच ती कला परत माझ्यावर संशय घेईल, त्यापेक्षा मी घरीच जातो. असं म्हणत आता राहुल घरी निघालेला असतो. तर दुसरीकडे खरेंच्या मिसळवर आता दिनकरराव काम करत असतात. रॉकेट भांडी घासत असतो आणि त्याचवेळी त्यांच्याजवळ आलेलं गिराईक पाणी मागतं. आता ज्यावेळी दिनकरराव पाणी द्यायला जातात त्यावेळी त्यांचे हात थरथरत असतात. खरं तर ग्लास जे पकडलेलं असतं तेही त्यांना दिसत नसतं आणि हे गिराईकाच्या चांगलंच लक्षात येतं आणि म्हणूनच ते दादा म्हणतात, किती झालेत पैसे? तर आता दिनकरराव म्हणतात 40. आता ते दादा 20-20च्या दोन नोटा देतात, परंतु दिनकरराव ज्यावेळी त्या पाहतात त्यावेळी त्यांना त्यामध्ये 500ची नोट दिसू लागते. ते म्हणू लागतात, अहो हे काय करताय तुम्ही, एवढ्याशा मिसळसाठी 500-500च्या दोन नोटा का देत आहात? थांबा, ही नोट तुमच्याकडेच ठेवा, मी तुम्हाला वरचे सुट्टे पैसे देईन. असे म्हणत आता दिनकरराव 400 रुपये वरचे सुट्टे देतात आणि बाकीचे पैसे देणार आणि ते घेत असतानाच त्याचवेळी तिथे अद्वैत येतो. अद्वैत त्यांचा हात पकडतो आणि त्या दादांना विचारतो, काय हे तुम्ही किती पैसे दिलात? तर आता ते दादा म्हणतात, अहो मी तर व्यवहार बरोबरच केला आहे. तर अद्वैत म्हणतो, वरती बोर्ड काय लिहिलाय? खरे मिसळ. मग तुम्ही खोटेपणा का करत आहात? तुम्ही अगोदर किती पैसे देत होता ते दाखवा बघू. तर रॉकेट म्हणतो, दादा दाखवा बघू दुसऱ्या हातातील पैसे. तर ते 40 रुपये असतात. आता मात्र रॉकेटला धक्काच बसतो. तर अद्वैत म्हणतो, मग तुम्ही इथे खोटेपणा करण्याचा का प्रयत्न करत आहात? एखाद्या माणसाला असं त्रास देणं योग्य नाही. तर आता रॉकेट म्हणतो, दादा ते 40 रुपये द्या आणि हो हे पैसे घ्या. आता मात्र ते खूप घाबरतात आणि तिथून निघून जातात. रॉकेट म्हणतो, पुन्हा एकदा ना खऱ्या मनानेच या हां. असं म्हणत आता रॉकेटने त्यांची मस्करी केलेली असते. तर अद्वैत म्हणतो, काय झालंय हे खरे?
तुम्ही हिशोब करताना कसे काय चुकलात? तर आता दिनकरराव म्हणू लागतात, जावई बापू काय सांगू तुम्हाला, आधी ते मला एक सांगा तुम्ही इथे कसे काय? तर आता अद्वैत म्हणतो, मी इथे आलो आहे कारण तुमच्या मुलीला तुमच्या हातची मिसळ हवी. तर आता दिनकरराव म्हणतात, हो हो देतोच. अद्वैत म्हणतो, नाही मी मिसळ नंतर घेऊन जाईन, परंतु नक्की काय घडलं ते मला सांगाल का? तर आता दिनकरराव म्हणतात, काय सांगू जावई बापू, खरं तर गेले कित्येक दिवस डोळ्यांनी असं धुरकट दिसत आहे आणि म्हणूनच काही कळत नाही. कधी कधी डोळे एवढा धोका देतात की समोर काय आहे हेही दिसत नाही. त्यावेळी अद्वैतच्या लक्षात येतं की हे सगळं काही डोळ्यांमुळे होत आहे. अद्वैत मनाशीच म्हणतो की ही गफलत व्यवहाराची नाही तर दृष्टीची आहे. यांनी वेळेत जर डोळे चेक केले नाही तर यांना अजून त्रास होऊ शकतो. परंतु मी जर याबद्दल खरेशी बोललो तर खरे काही माझं ऐकून घेणार नाही. पैसे पैसे करत मला यामध्ये सामीलही होऊ देणार नाही. नाही, तिला कळण्या अगोदरच मला यांना चांगल्या डॉक्टरकडे न्यावंच लागेल, यांच्यावर ट्रीटमेंट करावीच लागेल आणि यांचं ऑपरेशन लवकरात लवकर होणं तितकंच महत्त्वाचं आहे. खरंच किती सच्चा माणूस आहे ना. आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आत्तापर्यंत ऑपरेशन करायचं राहिला, परंतु एका शब्दाने त्यांनी मला कधी सांगितलं नाही. परंतु एक जावई म्हणून मला माझं कर्तव्य तर पार पडायला हवंच ना. आणि म्हणूनच अद्वैत दिनकररावांना म्हणू लागतो, चला खरे तुम्ही माझ्यासोबत चला. दिनकरराव म्हणतात, आत्ता कुठे? तर अद्वैत म्हणतो, तुम्हाला मी डोळे चेक करायला घेऊन जाणार आहे. दिनकरराव म्हणतात, नाही नको, मी नंतर जाईन. अद्वैत म्हणतो, नाही मी आता तुमचं काही ऐकून घेणार नाही. खरं तर मलाही हलगर्जीपणा चालणारच नाही, तुम्ही माझ्यासोबत चला बघू. असं म्हणत अद्वैत आता दिनकररावांना डोळे तपासण्यासाठी घेऊन जातो. तर दुसरीकडे आता रजनी काकू आणि कला किचनमध्ये काम करत असतात. कलाला आठवतं, नैना म्हणालेली असते की माझा नवरा कामानिमित्त सकाळीच घराबाहेर पडला आहे. तर कला मनाशीच म्हणते, राहुल एवढ्या सकाळी नक्की कुठे गेला असावा? हा पोरगा नक्की कुठे जात असतो काहीच कळत नाही. खरं तर आज अद्वैतही ऑफिसला गेला नाही, मीही गेली नाही आहे, मग राहुल एकटा कुठे गेला असेल आणि खरंच त्याचं काही महत्त्वाचं काम असेल का? असा विचार करत कला मनाशीच म्हणते, मी काय करू, मी पुरावा लागेल, पण नको, मी जर असं करायला गेले तर नैनाताई घरीच आहे आणि रोहिणी मॅमही आहेत आणि उगाच काहीतरी गोंधळ होऊन बसेल, त्यापेक्षा नकोच. रजनी काकू विचारतात, कला अगं काय झालंय? कला म्हणते, काही नाही, करते काम. असं म्हणत कला भानावर येते आणि तिचं काम करत असते. आता त्याचवेळी रोहिणी आत्या येतात आणि रजनी काकूंना म्हणू लागतात, रजनी माझी स्पाची अपॉइंटमेंट आहे, मी येतेच. रजनी काकू म्हणतात की हो वंस. आता रोहिणी आत्या निघालेल्या असतात. तर या सगळ्यामध्ये नैना आपली पोळी चांगलीच भाजून घेते. नैना म्हणू लागते, मॉम इन लॉ मलासुद्धा हेअर स्पा करायचा होता, मी आले तर चालेल का? आता काय करणार रोहिणी आत्या होकार देत म्हणतात, हो चल मग. तर आता रोहिणी आत्या पुढे निघून जातात. नैना म्हणते, माझी पर्स? नाही नको, तसंही बिल मला कुठे द्यायचं आहे. असं म्हणत नैना ही आयत्या बिळात नागोबा अशी अवस्था करत रोहिणी आत्यांसोबत स्पा करण्यासाठी पार्लरला निघून गेलेली असते. आता कला याच संधीचा फायदा घ्यायचा ठरवते. तर दुसरीकडे अद्वैत खरेंना डॉक्टरकडे घेऊन येतो. आता त्यांच्या डोळ्यांना एक एक लेन्स लावली जाते आणि डोळ्यांच्या समोर असणारी अक्षरं वाचायला सांगितली जातात.
परंतु खरेंना काहीही दिसत नसतं. ते म्हणू लागतात, खूप धुरकट दिसत आहे. डॉक्टर वेगवेगळ्या लेन्स त्यांच्या डोळ्यांना लावून पाहतात, परंतु प्रत्येक लेन्समधून त्यांना धुरकटच दिसत असतं. हे ऐकल्यानंतर अद्वैतला खूप वाईट वाटतं. तर डॉक्टर म्हणतात, दिनकरराव, खरे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, ड्रॉप संपल्यानंतर 15 दिवसांनी पुन्हा एकदा फेरी मारा. खरं तर तुमच्या डोळ्यांची परिस्थिती खूप बिकट आहे आणि ऑपरेशन वेळेत होणं तितकंच महत्त्वाचं आहे, परंतु तुम्ही परत आलातच नाही. आता हे ऐकल्यानंतर अद्वैत म्हणतो, काय हे खरे? अहो डॉक्टरांनी सांगितलं होतं ना तुम्हाला 15 दिवसांनी यायला, मग तुम्ही का नाही आलात? अहो डोळे हा शरीराचा खूप महत्त्वाचा भाग आहे आणि तो जपणं हे आपलं कर्तव्य आहे. खरं तर आपण आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाची काळजी घेतलीच पाहिजे, कारण आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे आपले शरीर आणि त्या शरीराकडे दुर्लक्ष करून नाही चालणार. आता काही नाही, आता मी जसं सांगेन तसंच तुम्हाला ऐकायचं आहे. अद्वैत डॉक्टरांना म्हणतो, डॉक्टर लवकरात लवकर तुम्ही ऑपरेशन ते सुद्धा तुम्ही त्यांना सांगा. तर डॉक्टर म्हणतात की हो, मी आता एक चष्मा देत आहे आणि काही ड्रॉप्सही देत आहे. 15 दिवसाचा हा कोर्स आहे, हे पूर्ण झाल्यानंतर आपण ऑपरेशन करायला घेऊच. तर खरे म्हणतात, बरं ठीक आहे, असं म्हणत ते अद्वैतकडे पाहू लागतात. तर दुसरीकडे कला मनात विचार करत म्हणते की काय करू, राहुल तर घरी नाही आहे आणि रोहिणी मॅम आणि नयना दिदी तर पार्लरला निघून गेले आहेत. मग कोणीच घरात नसताना मी राहुलची रूम चेक करू का? म्हणजे माझ्या हाती काहीतरी पुरावा लागू शकतो. आणि म्हणूनच कलाही त्या संधीचा फायदा करत आता राहुलच्या रूमच्या दिशेने निघालेली असते. आता राहुलच्या रूममध्ये काहीतरी सापडेल या हेतूनेच ती राहुलची रूम चेक करायचं ठरवते. तर दुसरीकडे आता अद्वैत आणि खरे घरी जायला निघालेले असतात. अद्वैत म्हणू लागतो, खरे आता स्वतःची काळजी घ्यायची आहे आणि हो, लवकरच आपण ऑपरेशनही करायचं आहे, पैशाची काळजी करू नका आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे याबद्दल खरेला काही सांगू नका, कारण मी तुम्हाला मदत करत आहे आणि या सगळ्यातून तुम्हाला बाहेर काढत आहे हे तिला काही आवडणार नाही, कारण पैसा हा विषय तिच्यासाठी खूप मोठा आहे. त्यामुळे प्लीज तिला काही सांगू नका आणि चला मी तुम्हाला स्टॉलवरच सोडेन, म्हणजे कसं जाता जाता मी मिसळही घेऊन जाईन. तर दिनकरराव म्हणतात, हो ते तर राहीलच की, असं म्हणत आता दिनकरराव आणि अद्वैत स्टॉलच्या दिशेने निघालेले असतात. तर इकडे कलाही कशाबशा दबक्या पावलांनी आता राहुलच्या रूममध्ये येते. खरं तर कलाला ते खूप वेगळं वाटत असतं, परंतु काहीतरी पुरावा मिळेल या हेतूने ती आतमध्ये येत पटापट सगळीकडे शोधाशोध करायला सुरुवात करते. तर इकडे अद्वैत आता खरेंच्या स्टॉलवर आलेला असतो. अद्वैत म्हणतो, झाली आहे का पार्सल? रॉकेट म्हणतो, हो तर, असं म्हणत रॉकेट आता मिसळचं पार्सल अद्वैतच्या हातात देताच अद्वैत पैसे काढून देतो. तर आता दिनकरराव म्हणू लागतात, जावई बापू अहो हे काय करत आहात, घरचं तर पार्सल आहे. अद्वैत म्हणतो की हो, पार्सल जरी घरचं असलं तरी व्यवहार हा व्यवहार असतो आणि बिझनेस हा बिझनेस असतो आणि म्हणून त्याचेही पैसे मी देणारच, असं म्हणत अद्वैतने 100 रुपये दिलेले असतात आणि त्यानंतर अद्वैत तिथून निघून जातो. आता रॉकेट दिनकररावांना म्हणतो, किती आहे ते पैसे? परंतु त्यांना काही समजत नसतं. रॉकेट म्हणतो, 100 रुपये आहेत, असं म्हणत तो गल्ल्यात ठेवतो. तर दुसरीकडे आता राहुल पूजा ऑफिसमध्ये न आल्यामुळे लवकरच घरी आलेला असतो. इकडे कलाचा शोधाशोध चालूच असतो. कलाचा शोध चालू असतानासुद्धा कलाच्या हाती काहीही लागत नसतं, परंतु काहीतरी हाती लागेल या हेतूने कला ही शोध घेत असते आणि कला शोध घेत असतानाच राहुल रूमच्या दिशेने येत असतो. आता कलाच्या हाती एक डायरी लागते आणि म्हणूनच कला ती डायरी अशी विस्कटून पाहते. त्यावेळी त्यातील एक चिठ्ठी खाली पडते. कला ती चिठ्ठी उचलते आणि ती चिठ्ठी वाचल्यानंतर कलाला धक्काच बसतो, कारण त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं असतं, सोने आणि हिरे यांच्या बाबतीतली बिलं ही फक्त रा आणि गौ यांच्याबरोबरच मी करत आहे आणि हा माझा शब्द आहे. आता हे वाचल्यानंतर कला विचार करू लागते की हे नक्की काय आहे, राहुल एवढं मोठं कारस्थान कसं काय करू शकतो. कलाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि त्याचवेळी त्या ठिकाणी राहुल येतो. राहुल म्हणतो, कला तू इथे? मात्र कला ही राहुलकडे रागाने पाहते. कला म्हणते, राहुल हे काय आहे, हे चिठ्ठीमध्ये काय लिहिलेलं आहे? बाणेकर, रा, गौ म्हणजे या सगळ्याशी तुझा संबंध आहे, म्हणजे आत्तापर्यंत घरात जे चालू आहे या सगळ्याचा तुला सगळं काही माहीत आहे आणि या सगळ्याचा सूत्रधार तूच आहेस, हो ना राहुल? तर राहुल कलावर हसू लागतो आणि त्यानंतर म्हणतो, हो का, ही चिठ्ठी माझ्या रूममध्ये सापडली? असं म्हणत राहुल तिथे असणाऱ्या सोफ्यावर बसतो आणि म्हणू लागतो, कला अगं कसं आहे ना, तू कितीही शोध घेण्याचा प्रयत्न केलास तरी तुला काहीही मिळणार नाही आणि ही चिठ्ठी नेऊन तू काय सिद्ध करणार आहेस? ही चिठ्ठी माझ्या रूममध्ये मिळाली आणि ही चिठ्ठी मी लिहिली आहे. अगं ह्या चिठ्ठीत लिहिलेल्या या सारांशामुळे तू काहीही सिद्ध करू शकत नाहीस आणि काय गं तू माझ्या मागे मागे का लागली आहेस? असं म्हणत राहुल राग व्यक्त करतो. कला म्हणते, राहुल विषय बदलू नकोस, घरात जे काही चालू आहे आणि त्यानंतर तुझ्या रूममध्ये अशी चिठ्ठी मिळते की ज्यामध्ये शॉर्टकटमध्ये लिहिलेलं आहे रा आणि गौ, म्हणजे रा म्हणजे राहुल आणि गौ म्हणजे गौरव आणि यांनी बाणेकर यांच्यासोबत व्यवहार केलेला आहे आणि तशा 3 सह्यासुद्धा खाली आहेत. राहुल म्हणतो, हो पण तू हे सिद्ध करू शकणार आहेस का? तू सर्वांसमोर काहीच सिद्ध करू शकत नाही, कारण ज्यावेळी तू सर्वांसमोर दाखवायला जाशील त्यावेळी मी असंही करू शकतो. असं म्हणत राहुल रूमच्या बाहेर जातो आणि गेम खेळण्याचं नाटक करत रूमच्या आतमध्ये म्हणतो, कला तू माझ्या रूममध्ये मी नसताना काय करत आहेस आणि हे काय? असं म्हणत आता राहुल कपाटाकडे जातो आणि कपाटातील सर्व कपडे अस्ताव्यस्त करतो आणि म्हणतो, कला अगं तू हे काय केलेस आणि माझं कपाट का शोधतेस? तुला काय शोधायचं आहे आणि तुझा माझ्यावर संशय आहे का? अगं असं नको वागूस, अगं या घर मी सुद्धा या घरातली व्यक्ती आहे, फक्त मी चांदेकर नाही आहे आणि म्हणून तू माझ्यावर संशय घेतेस. हे सगळं काही राहुल नाटक करत असतो आणि म्हणतो, कला प्लीज असं काही करू नकोस. राहुल म्हणतो, कळालं का, मी असा ड्रामा सरोज मामी, अद्वैत आणि घरातील सर्वांसमोर करू शकतो आणि हा ड्रामा केल्यानंतर सगळ्यांचा विश्वास तर बसणारच आणि त्यानंतर मी म्हणेन, कला हे काय, म्हणजे ही चिठ्ठी तू माझ्या कपाटात ठेवत होतीस या सगळ्यामध्ये मला अडकवण्यासाठी. कला खरंच तू चुकीचं करतेस. अगं तू असं का करतेस? कोणता राग आहे तुझा माझ्यावर की जो राग काढण्यासाठी तू असं सगळं काही करत आहेस आणि हे प्लॅन तू का करतेस, कोणाच्या सांगण्यावरून करतेस? असं म्हणत राहुल आता या सगळ्यामध्ये कलाला तो कशा प्रकारे अडकवू शकतो हे कलालाच एक्सप्लेन करून दाखवत असतो. कला म्हणते, काय राहुल, काय चाललंय तुझं? राहुलच्या अशा वागण्यामुळे कलाला धक्काच बसतो, कारण राहुलची एक खोटी बाजू आता कलाच्या समोर आलेली असते. तर येणाऱ्या भागामध्ये कला ही राहुलला म्हणते, राहुल तू कितीही काही कर, तुला काय वाटते की ही चिठ्ठी मी आता सिद्ध करू शकत नाही, परंतु हवं तर अजून एक चिठ्ठी लिहून ठेव आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येत्या 8 दिवसात मी तुला या घराबाहेर काढणार आहे. हे ऐकला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.